अकलूजमध्ये विजय चौक आंबेडकर चौक होनमाने प्लॉट लिंगे कॉर्नर व पंचवटी येथे भारतीय जनता पार्टीच्या शाखांचे उद्घाटन करून रामभाऊ सातपुते यांनी अकलूजमध्ये जोरदार मुसंडी मारलेली आहे झालं मी सर्वात अगोदर जाहीर करतो तीच भारतीय जनता पार्टी आहे ज्या भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी दिल्ली पासून गल्ली या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या भारतीय जनता पार्टीचं सरकार या अकलूज शहरामध्ये सुद्धा आपल्याला साडे आठ हजार लोकांनी जनाधार दिलेला आहे त्यामुळे त्यामुळे अकलूजच्या जनतेच्या सुखदुःखात कायम उभा राहण्यासाठी ही शाखा या ठिकाणी गोर गरीबांचा वंचितांचा आवाज बनवून या विजय चौकातली शाखा इथल्या अकलूतच्या जनतेला आधार देण्याचं काम करेल आणि निश्चित निश्चित येत्या काळामध्ये जशी महाराष्ट्रातलं जुलमी सरकार आपल्या भारतीय जनता पार्टीनं सत्तेत येऊन मागच्या अडीच वर्षापूर्वी उखळून लावलं तसा जुलमी राजवट जी आहे ती भविष्यामध्ये उलथून टाकण्यासाठी भाजपाचा कार्यकर्ता जीवाने काम करेल आणि आपल्याला निश्चित सांगतो अक्रूज मध्ये त्या ठिकाणी अक्रूज मध्ये पाणी योजना जवळजवळ दोनशे कोटी रुपयाची पाणी योजना ही भारतीय जनता पार्टीने दिले अक्रूज मध्ये या ठिकाणी भुयारी गटार योजना ही भारतीय जनता पार्टीने दिली अक्रूज मध्ये जो काही विकास झालाय या ठिकाणी येत्या काळात मध्ये होईल तो भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही करू हेच आपल्याला सांगतो आज ही विजय चौकातली शाखा निश्चित त्या ठिकाणी परिवर्तनाची नांदी असेल आणि या अक्रूजमधून मधून आज आपल्याला साडेआठ हजार मत आहेत मला विश्वास आहे जेव्हा केव्हा अक्रुज मध्ये निवडणूक होईल त्यावेळेस निश्चित भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा या अक्रूज नगरपालिकेवर आपण भडकवल्याशिवाय राहायचं नाही मित्रांनो एक लढणारा कार्यकर्ता आहे निवडणूक हारलो म्हणून या ठिकाणी अक्रोज मधला एक पुढारी म्हणला की राम सातपुतेने घर विकलं बरं तुम्ही त्यांना सांगू इच्छितो राम सातपुतेचं घर विकत घेणारी घेणारा अजून जन्माला आहे त्याच्यामुळे अक्रोज मधल्या जनतेला मी आश्वासित करतो मी लढणारा आहे हरणारा नाही तुम्ही ताकदीने उभा बरा तुमच्यासाठी जीवाचं रान करू आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानून काम करणारा आम्ही कार्यकर्ता आहे त्यामुळे आजची ही विजय चौकातली जी भारतीय जनता पार्टीची शाखा आहे ही शाखा निश्चित मला विश्वास आहे येत्या नगरपालिकेला या ठिकाणी निश्चित भाजपचा झेंडा फडकेल हा तोच हा तोच हा तोच विजय चौक आहे ज्या विजय चौकातून या ठिकाणी अक्रुजच्या जनतेने संग्राम सिंह मोठे पाटलाचा पराभव केला तो हा विजय चौक आहे ज्या विजय चौकातून निश्चित येत्या काळामध्ये आपल्याला गुलाल घ्यायचा आहे अक्रूज मध्ये मला विश्वास आहे की अकलूज मध्ये या ठिकाणी येत्या काळामध्ये आपला विजय होणार आहे या अक्रूज नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल या अक्रूज मध्ये असणाऱ्या जे काही प्रश्न आहेत ते आपल्याला येत्या काळात सोडवायच्या अक्रूजच्या जनतेला आम्ही उभा राहू तुम्ही भाजपच्या मागे उभा राहा विकासाच्या मागे उभा राहा एवढंच सांगतो आणि थांबतो आज आज आपली ही जी शाखा झाली या शाखेच उद्घाटन झालं या शाखेचा अध्यक्ष म्हणून संतोष आडागळे या या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीचा विजय चौकातल्या शाखा शाखेचा अध्यक्ष आहे मी कार्यकर्त्यांना सांगतो संतोष घाबरून जायचं नाही या ठिकाणी आपण लढणारे कार्यकर्ते आहेत तुमच्या केसाला धक्का लागला तर देवेंद्र फडणवीस च्या हृदयाला धक्का एवढं लक्षात असू द्या पूर्ण ताकदीने तुमच्या सोबत राहू एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि आक्रोज नगरपालिकेला सांगतो जर भाजपच्या बोर्डला जर हात लावला ला। तर या ठिकाणी त्याचे परिणाम वाईट होतील जर मध्ये भारतीय जनता पार्टीचा बोर्ड जर यांनी काढला तर यांना उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढं सांगतो एवढंच सांगतो आणि थांबतो धन्यवाद तालुक्यातील सर्वसामान्यांना राम सातपुते यांच्या दब, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निसर्ग पराभव झाला परंतु त्या पराभवानंतर सुद्धा भावनी ज्या गेल्या पाच वर्षीनं काम केले डबल ताकद आज या ठिकाणी लावलेली आहे आणि या तालुक्याने नव्हे जिल्ह्यातनं तर राज्यामध्ये की राम सत्त साहेबांच्या पराभवानंतर जी अनेकांनी अनेक गणित मांडली होती कि विधानसभेला काय होईल कोणाचं एक लाखाचं मताधिके होतं कोणाचं एक लाख ऐंशी हजाराचं मतादेखे होतं परंतु ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाऊ तुम्ही जी शोषित वंचित सर्वसामान्य लोकांसाठी गेल्या पाच वर्षामध्ये काम केलं त्या भल्याभल्यांना सुद्धा त्याचा अंदाज आला नाही की तुम्ही आमदार म्हणून काम न करताय घरातला माणूस करता पुरुष अशी तुमची प्रतिमा माणसिरातच्या जनसामान्यामध्ये महिलांमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये झाली होती आणि ज्यावेळेस मतदानाचं मतदान काउंटिंग चालू होत त्यावेळेला पहिल्या फेरीपासून ते सतराव्या फेरीपर्यंत भाव ह्या तालुक्यातील जी गणित मांडणारी गणित तज्ज्ञ अर्थतज्ञ होते गणित तज्ज्ञ होते ते प्रत्येक वेळेला विजय कोणाचा होणार परंतु ह्या तालुक्यामध्ये जे काम कामाच्या जोरावरती आपण एक लाख साडेआठ हजार मतं घेतली आणि जे मत कोणाच्याही गणितामध्ये बसत नव्हती परंतु अनेकांनी अनेकांत मानले होते कि ह्या निवडणुकीमध्ये असं होईल ते तसं होईल अनेकांना स्वतःला आपण या तालुक्यामध्ये एवढं काम केलंय आपली पन्नास वर्षाची सेवा या तालुक्यामध्ये आपला विकास आहे परंतु विकास हा तालुक्यामध्ये ज्यांनी आणि केला तो पुढाऱ्यांचा विकास केला सामान्य माणसाचा सा विकास कधी केलाच नाही आणि काल निवडणुकीच्या आदल्या दिवशी या तालुक्यामध्ये ज्यावेळेस चित्र झालं निवडणूक आज आहे त्याच्या आदल्या दिवशी सगळीकडे पुढाऱ्यांना वाटलं की आपण जर पैसे नाही वाटले तर आपला पराभव आहे प्रत्येक गावामध्ये दहा दहा लाख पाच पाच लाख रुपये आले आणि तो अंदाज आपल्याला न आल्यामुळे आपण करा कदाचित पैशाचा अभावी किंवा नियोजन आपला पराभव झाला परंतु भाव ही जी सर्वसामान्य जनता ज्यावेळेस आपला पराभवानंतर विरुद्ध बाजूला विजयाचा गुलाब उधळत होते त्याच्यापेक्षा डबल गर्दी ज्यावेळेस तुमच्याकडे येते त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं लोकांवरती फ्रेम केलंय लोकांनी तुमच्यावरती फ्रेम केले हे दाखवून दिले आणि आता या अलीकडच्या काळामध्ये भाऊ तुम्ही मुंबईला जाणार राहणार या चर्चा होत्या आणि विरोधकांना आपल्या सर्वपर्यंत जो काही की भाऊंचं आता कसं काय होणार भाऊ राहणार का नाही परंतु कालपासून जो आक्रोन मध्ये तुम्ही धडाका लावलाय कि तालुक है करते की तालुक्यातील कार्यकर्त्यांना आज गेल्या पाच सहा सात महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर चर्चाच नाही करायची नाही नाही चर्चेला तुम्ही राहणार हे दिसतंयच ना, <laughs> चर्चर, चर्चर, ना। परंतु आता तुम्ही या ठिकाणी लोकांना वाटत होत की ह्या कार्यक्रम निवडणुकीच्या अगोदर तुम्ही आल्यापासून की लोकर पा, मदे, करता, करता कि लोकांना मागच्या सहा महिन्यामध्ये पद घेताना एखादा कार्यकर्ता विचार करायचा की मला पद पाहिजे आम्ही त्यांना आग्रह करायचो परंतु कालपासून भाऊ तुम्ही या शाखेचं उद्घाटन केल्यापासून प्रत्येक कार्यकर्ता म्हणतो की आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचं एवढा आत्मविश्वास केवळ तुमच्यामुळं निर्माण झाला आणि राज्यामध्ये देशामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे भाऊ आणि तुम्हाला सर्वांना आत्मविश्वास वाटलाय की ज्या ज्या भागामध्ये मतदेखे कमी मिळेल काय मिळेल हे सांगत होते परंतु ज्या भागामध्ये दे मता देखील मिळालं की जी गावं कायम वंचित होती त्या लो, लोकांना सुद्धा भाव आज आत्मविश्वास वाटतोय निरा की निराचं पाणी तुम्ही आणू शकता एवढा आत्मविश्वास आहे म्हणूनच त्या लोकांनी जाती जातीच राजकारण सोडून सुद्धा तुमच्या मागे ठाम उभा राहिली आणि आजच्या शाखेच्या उद्घाटनानंतर तालुक्यातील वातावरण सगळं ढळून निघालंय की पुढच्या भविष्य काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा त्यांच्यामध्ये ढकला ढकली तोच उभा राहा त्याला उभा कर ह्याला उभा कर अशा प्रकारची चर्चा होईल कारण सामान्य कार्यकर्ता जो सामान्य कार्यकर्ता तुमच्या जीवावरती निर्भीडपणे आज लढायला उतरलाय कार्यकर्त्यांना आज वाटतय लोकसभेपासून आमदार साहेबांनी मागच्या पाच वर्षामध्ये काम केलं आणि काल जे मताधिक्य मिळालं त्या मताधिक्याच्या जोरावरती त्या ठिकाणी रंजन आगमन झालं त्यांचं मी सर्वांना विनंती करतो आपण स्वागत करू शाखेच्या उद्घाटना उद्घाटन प्रसंगी आपण सर्व उपस्थित पंचवटी अकलूश सर्व मान्यवर बाळासाहेबांनी सांगितलंय गेल्या निवडणुकीमध्ये आपला थोडक्या मताने पराभव ला माझ्या दृष्टीकोनातनं हा पराभव मुलीच नव्हता हा आपला नैतिक विजय होता आणि ह्या नैतिक विजयामध्ये अकलूजचाही खरीचा वाटा आहे हे तुम्ही नाकारू शकत नाही अक्रुज मध्ये कधीही तीन हजार चार हजाराच्या वर मतं पडले नव्हते कुठल्याच विरोधकांना आताच्या वेळेला जवळपास आठ हजाराच्या आसपास अक्रूज मध्ये आपल्याला मतं पडलेली आहेत भारतीय जनता पक्षाचे आपले उमेदवार रामभाऊ नाई मत पडलेले <coughs> सांगायचं उद्देश एकच आहे की त्या दिवशी तुमच्या कृतज्ञता मेळाव्यामध्ये मी भाऊ तुम्हाला म्हटलं होतं तुमची कामाची पद्धत पूर्व बा, पश्चिम भागातल्या लोकांना माहिती आहे आता आमच्याकडच्या चे लोकांची वेळ आहे आणि आमचा बॅकलॉग मोठा आहे भाऊ पाच वर्षाचा बॅकलॉग आहे हा बॅकलॉग तुम्ही शंभर टक्के भरून काढणार आहे मला माहित <laughs> आहे आणि मी जसा शब्द दिला होता की माझा ऑफिस मोकळं करून तिथं तुम्ही जनता दरबार भरवाय भरवायचा आहे माझ्या ऑफिसवर आता तुम्ही यायचं बघायची हो जागा बघून तिथली जागा फायनल करून कुठं बसायचं कसं करायचं आणि जनतेचे प्रश्न कसे सोडवायचे हे तुम्ही आता बघायचं आहे आकडोशच्या जनतेला मला एक सांगायचंय आजपर्यंत तुम्हाला ग्रहित धरलं गेलं होत हे काय आमचीच माणसं आहेत कुठं जाणार आहे त्यांची कामं करा नका करू कशी वागणूक द्या घालून पाडून बोला तुमची कामं करा नका करू हे काय गोरा मेंट्रांसारखी आपल्या बरोबर येणार जाईल असं तुम्हाला कायम ग्रहित धरलं गेलेलं आहे पण आता वेळ आलेली आहे मित्रांनो लक्षात ठेवा आपला जो आपला ज्याचा आशीर्वाद आहे हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या माध्यमातून रामभाव सातपते आपल्यावर बरोबर आहे तेवढं लक्षात राहते कुठल्याही कामाला मागे पुढं बघायचं नाही स्वतःची किंमत तुम्ही स्वतः केली पाहिजे एवढं लक्षात ठेवा कुठेही आपला स्वाभिमान घाण ठेवायचा नाही स्वाभिमानांचा गायचा सगळ्यांनी कुठलीही कामं असतील निसंकोचपणे निम्म्या रात्रीचा तुम्ही फोन करा तुम्हाला अनुभव आता नाही पण इथलं पुढं तुम्हाला अनुभव येणार आहे हा माणूस तुमच्यासाठी दिवस रात्र एक करणार एक करणार परंतु तुमच्या सुखदुःखात हा माणूस कायम उभा राहणार एवढं लक्षात ठेवा माझी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभं राहावं हो, संघटन मजबूत करावं हो, नूतन सर्व पदाधिकारी सर्व शाखेचे पदाधिकारी यांचं आता यांचं तुमचं शाखा काढली म्हणजे काय काम संपलेलं नाहीये इथून पुढं तुमचं काम खरं चालू झालेलं आहे तेवढं लक्षात ठेवा संघटन कसं मजबूत करता येईल लोक के कशी जोडता येतील कुणावर राजकारण करायचं नाही आपल्याला कुणावर फाट्या आपल्याला प्रेमानं विश्वासानं आपल्याला सगळी माणसं सगळ्या जातीचे धर्माची माणसं आपल्याला एकत्र घेऊन आपल्याला काम करायचं एवढं लक्षात त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण तातील सातपुते यांच्या मागे उभं आहोत आणि भविष्य काळामध्ये तुम्हाला मी एक गॅरंटी सांगतो की संविधानिक पदावर राम सातपुते हे दिसणार आहे तुम्हाला दोन ते तीन महिन्या म्हणजे जास्त कुणी काळजी करायचं कारण नाही आपण त्यांच्या मागे उभं राहायचंय आणि या संघटने भारतीय जनता पक्षाच्या कामकाजाचं आपण गांभीर्यानं काम करायचंय एवढंच सांगतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र अत्यंत चांगला माणूस आहे सर्वात काळाला जाणार आहे त्याचं ऐकणार आहे त्याचं काम करणार आपला ते इथ जो अनुभव आहे आपूचा तो अत्यंत वाईट आहे आता जे सांगितलं त्याने कधी जवळच्या माणसाला पण सुधारलं सुधारलं नाही त्याचा वाटोळच केलं जो जो जवळजवळ गेला त्याच फार वाटोळ केलं त्यांनी केलेलं स्वतः फक्त मोठे होत गेले मंडळी तसा हा माणूस नाही अत्यंत स्वभावाने निर्मळ माणूस आहे तर मी आज या उद्घाटन इथं पंचवटीत जे शाखा काढली त्याचं मी उद्घाटन देत झालंय आणि त्याला शुभेच्छा देतो हे आपले आमदारच आहेत आमदार पण आहे खासदार पण आहे <laughs> साडेपाच आहे लावून त्यांच्या हस्तेच आपण मुद्दाम केलेलं आहे थोडेफार तर सर्वांनी जर कार्यक्रमाला संध्याकाळी यावं हे मी विनंती करतो माझे दोन शब्द संपवतो आज आपल्या भारतीय जनता पार्टी अकलोज मधील या पंचवटी शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय रंजन भाऊ या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष तालुकाध्यक्ष शरदजी मदने साहेब उपस्थित आपले माळशिरदचे माजी नगराध्यक्ष देशमुख साहेब भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते नातेबुद्धीचे माजी सरपंच ऍडव्होकेट दुवायराव या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते आता आम्ही भयमानायला सुरुवात केलंय त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे माने सुदेसिंह माने पाटील या ठिकाणी उपस्थित आमचे नेते मार्गदर्शक सोपान काका नारनवर उपस्थित असणारे जयराज भैया या ठिकाणी उपस्थित असणारे ज्येष्ठ नेते बाळासाहेबजी वावरे अविनाशजी काले उपस्थित धर्मा माने किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेबजी सरगर उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या माळीनगर जिल्हा परिषद गटाचे युवा नेते भैया पराडे उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ नेते कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो सर्वप्रथम मी या पंचवटी शाखेतील आपला युवा कार्यकर्ता महेश गौरव संतोष आणि नितीन यांचं अभिनंदन करतो की आपण अशा पक्षाच्या शाखेचे शाखा प्रमुख आणि पदाधिकारी आहात ज्या पक्षाची केंद्रामध्ये सत्ता आहे ज्या पक्षाची राज्यामध्ये सत्ता आहे आणि एक हाती सत्ता आहे अशा पक्षाचे आपण पदाधिकारी आहात कधी काळी अमित शहा सुद्धा असंच एका शाखेचे शाखा अध्यक्ष होते त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी एका शाखा अध्यक्षाला केंद्राचा गृहमंत्री करतोय हे या ठिकाणी उदाहरण आहे त्यामुळे मी आपल्या सगळ्याच अभिनंदन करतो की इतक्या चांगल्या पद्धतीने आपले शहर अध्यक्ष महादेव कावळे असतील निलेश असेल किंवा त्यांची सगळी टीम असेल महादेवचं नाव राहिलं परंतु अतिशय धडालीने अकलूज मध्ये या ठिकाणी गुलामी उलथून टाकण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या महादेवच्या मागे भारतीय जनता पार्टी ताकदीने उभा आहे हे मी आज सांगते आणि या देशाचा इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी वयाच्या सोळा वर्षी तोरणा किल्ल्यावरती तोरणेश्वराच्या मंदिरासमोर या ठिकाणी महादेवच्या पिंडीवरती शपथ घेतली की हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा आहे आणि ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं वय जे होतं खऱ्या अर्थानं आपले आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि आपण अशाच महाराजांच्या प्रेरणेने प्रेरित असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी तरुणाईंना सोबत घेऊन आपण अकलूज परिसरामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या पाच शाखेची स्थापना केली आणि अकलूजकरांना मी सांगतो की आपलं काम कुणाच्या विरोधात नाहीये आपलं काम आपल्याला आपली रेष वाढवायची आहे विरोधी उमेदवार विरोधी लोक म्हटले की आमदार राम सातपुतेने घर विकलं समोरच्या पार्टीचे परंतु मी त्यांना सांगतो की तुम्ही ज्यांना निवडून आणलंय त्यांनी दोन दिवसापासून सुरू केलं की मोहिते पाटलाची आम्हाला मदत पडले नाही त्याच्यामुळे त्यांची काळजी घ्या तुम्ही माझी काळजी करायला माझी पार्टी ताकद ताकदीने आहे देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी साहेब माझ्या माग आहे त्याच्यामुळं इथल्या कार्यकर्त्यांना मी आश्वस्त करतो इथल्या एखाद्या गरीबाचं रेशन कार्ड असो किंवा एखाद्या गरीबाच्या मुलाला जर शिक्षणाची काही अडचण असेल तर मध्यरात्री फोन करा हा राम सातपुते तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे काळजी करायचं कारण नाही अकलूज नगरपालिकेवर आपल्याला भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा फडकवायचा आहे आणि त्याच्यासाठी हा आपला संघर्ष आहे अकलूज मधल्या अनेकांच्या वेदना ज्या आहेत त्या वेदना आपल्याला येत्या काळामध्ये त्या वेदनेच औषध व्हायचं म्हणून आपल्याला भाजप पाहिजे आज अकलूजच्या विजय चौकामध्ये आपली शाखा ओपन झाली अकुलुजच्या त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये शाखा ओपन झाली भविष्यामध्ये अकुलुजच्या गल्ली बोळामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तयार झाला पाहिजे त्याच्यासाठी या ठिकाणी आपल्याला संघर्ष करायचा आहे अकुलुजकरांनी फार अन्याय सहन केला अकुलुजमध्ये आपण जर बघितलं तर हजारो लोकांचे पैसे सुमित्रा बँकेत बुडाले जे जा मागायला जाईल त्याला शिव्या देऊन हाकलून लावलं मित्रांनो गुलामांना जर गुलामीची जाणीव करून नाही दिली तर त्या ठिकाणी गुलाब गुलाम, गुलाम राहतो बाबासाहेबांनी सांगितलेला आहे की अशा पद्धतीने अशा अत्याचारी लोकांच्या विरोधात लढायचा असेल तर ताकदीने लढावं लागेल आणि आपल्या सगळ्यांना हा भारतीय जनता पार्टीचा झेंडा जो आहे याच्या झेंड्याखाली एक जर राहिलो तर निश्चित येत्या काळामध्ये आपला विकास होईल मोदीजीने काय केलं तर मोदीजीने अनेक कामं केले आपल्या समोरचा हा जो रस्ता आहे हा रस्ता नरेंद्र मोदीजीने दिला दि परवा गडकरी साहेबांनी सांगितलं की लोकांच्या माझ्याकडे तक्रारी आल्या की हा रस्ता खराब झाला आहे गडकरी साहेबांनी सांगितलं या रस्त्याचं टेस्टिंग करू आणि हे जे शिवरत्न कन्स्ट्रक्शनने काम केलेलं आहे हे काम जर बोगस असेल तर हा रस्ता उकरून परत आम्ही रस्ता करू मी गडकरी साहेबांचे धन्यवाद व्यक्त करतो की साहेबांना इतकी तळमाला की इथला रस्ता चांगला झाला पाहिजे कुणी केला याच्यापेक्षा तो चांगला झाला पाहिजे आमचा कुणाला व्यक्तीचा विरोध नाहीये परंतु येत्या काळामध्ये मी त्यांना सांगतो की राम सातपुते कुठेही जाणार नाही आणि विरोधी खासदार म्हणले की राम सातपुतेने घर विकलं त्या खासदारांना सांगतो राम सातपुतेचं घर विकत घेणारा अजून जन्माला यायचा आहे जोपर्यंत चंद्र सूर्य या तालुक्या या पृथ्वीवर आहे तोपर्यंत राम सातपुतेचं घर हे माळेसिरस तालुक्यातलं कुणी विकत घेऊ शकत नाही हा मी शब्द दिलेला आहे त्यामुळं या पंचोटी भागातील कार्यकर्त्याला सगळ्यांना महेश असेल गौरव असेल सगळ्यांना सांगतो की भारतीय जनता पार्टीची शाखा म्हणजे काय असतं तर भारतीय जनता पार्टीची शाखा एखादा जर गरीब रुग्ण असेल आणि त्याला जर उपचाराला पैसे नसतील तर तुम्ही हक्काने मला फोन करा त्याचं एक लाखापासून पंचवीस लाख रुपयापर्यंत ऑपरेशन आपण मोफत करू एखाद्या मुलाला त्या ठिकाणी जातीचा दाखला भेटत नसतो तुम्ही एक फोन करा त्या ठिकाणी तुमचं समस्या सॉल्व्ह होईल अनेकांचे रेशन कार्ड असतात परंतु रेशन भेटत नाही तुम्ही एक फोन करा तुमचं काम होईल इतका मी तुम्हाला आश्वस्त करतो आणि खरच महादेव कावळेचं मी अभिनंदन करतो की एक लढणारा कार्यकर्ता दे आहे भविष्यामध्ये महादेव निश्चित आपली सत्ता राज्यामध्ये आणि सत्तेचे वाटेकरी घरी मधील भारतीय जनता पार्टी निश्चित असतील हा मी तुम्हाला शब्द देतो आणि येत्या काळामध्ये भाऊ आम्हाला तुमचा आशीर्वाद आहेच तुमचा विधानसभेतही होता भविष्यातही असेल हा माळीनगर जिल्हा परिषद गट आपल्याला भारतीय जनता पार्टीचा निवडून आणायचा आहे त्यासाठी आपल्याला जोरात भाऊ कामाला लागावं लागेल तुमचा आशीर्वाद आहे मी तुम्हाला शब्द देतो आज संध्याकाळी देणार आहे पण आजही देतो आताही देतो की माळीनगर साखर कारखाना हा या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी दत्त घेतला इथली एकही समस्या आम्ही या ठिकाणी ठेवणार नाही माळीनगर साखर कारखाना हा देवेंद्र फडणवीसांचा कारखाना आहे अशा पद्धतीने आम्ही ताकद देऊ पूर्ण ताकदीने या कारखान्याच्या मागे उभा राहू इथले प्रश्न जे आहेत इथलं जे काय आहेत जे कोणी अडचणी आणल्यात त्या अडचणी अन्नाराची मी नाव घेणार नाही परंतु आम्ही अडचणी सोडवणारे माणसं आहोत आम्ही सकारात्मक काम करू आम्ही कोणावरही व्यक्तिगत जाणार नाही परंतु आमच्या कार्यकर्त्याला जर धमक्या दिल्या आमच्या कार्यकर्त्याला जर तुम्ही भविष्यात ह्या भारतीय जनता पार्टीचा जर बोर्ड कोणी काढला तर त्या ठिकाणी मध्ये कोणाच्या वाढदिवसाचे कसले बोर्ड लागणार नाही त्याची काळजी नगरपालिका घेऊ आपण नाही घ्यायची आपण नाही नगरपालिका काळजी घेईल आपण कायद्याची भाषा बोलायची त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना बळ देऊ कार्यकर्त्यांच्या स्वप्नांना पंख लावायचं काम आपण करू गोर गरीब सामान्य वंचित यांच्यासाठी आपण काम करू सामान्यांच्या सुखदुःखामध्ये आपण सहभागी होऊ आपल्याला विकास करायचा आहे आपल्याला या तालुक्याला लागलेला बेरोजगारीचा जो कलंक आहे या माळशिरस तालुक्यामध्ये एम आय डी सी झाली पाहिजे आणि मी शब्द देतो पुढच्या सहा महिन्यात माळशिरस तालुक्यामध्ये एम आय डी सी झाली पाहिजे याच्यासाठी हालचाल सुरू होईल स्वतः माझे आताचे उपमुख्यमंत्री आणि भविष्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बैठक घेऊन हो। बाळसिरस तालुक्यात एमआयडीसी करण्यासाठी प्रयत्न करतील आणि आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून तालुक्याचा विकास करायचा आहे आणि मी विरोधकांनाही सांगतो तुम्ही विकासाची भाषा बोलाल तर निश्चित या ठिकाणी विकास कामांना आम्ही कधीही अडथळा येऊ देणार नाही ताकदीने सोबत राहू आम्ही सकारात्मक कामात पुढे जाणार आहेत त्यामुळं चांगले कामं झाले पाहिजेत अशी आमची इच्छा आहे परवा गडकरी आता परत सांगतो गडकरी साहेबांनी रस्त्याच्या चांगल्या कामाबद्दल उल्लेख केला त्यामुळे आपल्याला सगळे चांगले कामं करून घ्यायचे आणि आपण सगळे मिळून करू आपण सगळ्या ज्येष्ठ मंडळीचा आशीर्वाद आहे भाऊ तुमचा आशीर्वाद आम्हाला आहे निश्चित तुम्ही चांगल्याच्या मागे उभे राहणार आहात आणि तुम्ही जे मोठ्या मनाने आमच्या सोबत राहिलात मला विश्वास आहे की भाऊ तुमच्या विश्वासाला तडा हा राम सातपुते कधीही जाऊ देणार नाही तुमच्या सोबत आम्ही राहू आज जे उद्घाटन झालंय इथल्या शाखेच्या पदाधिकाऱ्यांना अकलूज मधल्या सर्व आपले शहर अध्यक्ष आणि सर्व त्यांचे सहकारी यांनाही सांगतो की सगळ्या जुन्या नव्यांना आपल्याला महादेवराव सोबत घेऊन चालायचंय आपल्या विचाराचे जुने कार्यकर्ते आहेत सगळ्यांना आपल्याला बेरजेचं राजकारण करायचंय आपल्याला वजाबाकीचं राजकारण करायचं नाही त्यामुळे सगळ्यांचे जे काही सगळ्या कार्यकर्त्यांची मनं सांभाळून आपण येत्या काळामध्ये काम वाढवू आणि मला विश्वास आहे पुढच्या महिनाभरामध्ये मध्ये पस्तीस भारतीय जनता पार्टीच्या शाखा होतील आज पाच झाल्यात अजून तीस आपल्याला करायच्यात अकलूच्या गल्ली बोळात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तयार झाला पाहिजे हा आदेश मला देवेंद्र फडणवीसांनी यांनी दिलाय आणि तो आपल्याला पाळायचा आहे हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र तालुक्यातून जे सार चालू केले के। आपण की शाखा उद्घाटन सुरुवाती अक्रुजमधून अक्रूजमधून भारतीय जनता पार्टीची शाखा याच्यासाठी आम्ही उद्घाटन केलं की आम्हाला अक्रूजमधून चांगले मतं पडले आणि अक्रूजमध्ये आम्हाला लीड भेटेल अशी अपेक्षा होती थोडी कमी पडलो त्याच्यामुळं जिथं कमी पडलो तिथं आपण ताकद लावली पाहिजे म्हणून आज आम्ही अकलूजमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाच शाखेचं उद्घाटन केलं आणि अकलूचकरांची मनं जिंकले पाहिजेत अकलूजच्या जनतेसाठी काम केलं पाहिजे म्हणून आज आम्ही अकुलुज पासून या ठिकाणी हरिवम करून ताकदीने कामाला लागलेलो आहे मार्कटवाडीचा काय विषय सर्वसामान्यांना काय काय विषय की यांचा झोपा उडालेला आहे <coughs> की यांना मार्कडवाडीने जे आम्हाला भारतीय जनता पार्टीला लीड दिलं त्या गावामध्ये मी जवळजवळ जवळजवळ पंधरा कोटीच्या आसपास निधी टाकला त्या गावामध्ये विकासाची कामं केली त्यामुळे तिथल्या जनतेने आम्हाला लीड दिलं त्याच्यामुळे एक नरेटिव्हची लढाई एक खोटा नरेटिव्ह सेट करायचा यू एम असं अशा पद्धतीचा एक प्रयत्न आहे परंतु मला वाटतं की मार्केटवाडीची जनता निश्चित त्यांना तोंडावर पाडल्याशिवाय राहणार आहे तो तुम्ही रद्द करण्यासाठी प्रयत्न करणार करायची गरज नाही उत्तम जानकरचा एसटीचा दाखला रद्द येत्या काळामध्ये तो होईल पण आम्ही लढा देऊ आम्ही कायदेशीर मार्गाने लढू त्या ठिकाणी दलितांचं दलितांचं म्हणजे खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर बौद्ध मातंग होलार धोर चांबार या जनतेचा जो अधिकार आहे या म्हणजे माळसिरस तालुक्यातला बौद्ध समाज मातन समाज होलार समाज कधी विसरणार नाही की ज्याचा खोटा जातीचा जा दाखला आहे त्याला या ठिकाणी मोहिते पाटलांनी निवडून आणलं खरादारा सकट पडले हा इथला बौद्ध मातन कधी विसरणार नाही इतिहासामध्ये या ठिकाणी हा जो काळा दिवस आहे जो निवडून गेलेला उत्तम जानकर इथली जनता कधी विसरणार नाही बाबासाहेबांच्या स्वप्नांना बाबासाहेबांच्या विचारावर काम करणारी आंबेडकरी जनता हे कधी विसरणार नाही की मोहिते पाटलांनी खोटा जातीचा दाखला असणाऱ्या व्यक्तीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले त्याला निवडून आणलं त्याच्यामुळे इथली आंबेडकरी जनता भविष्यात अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार आपण भावे <laughs> मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांचा उल्लेख केला ते आम्ही सत्य समजायचं भावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस पड होतील का शंभर टक्के होतील काळजी करायची तयार नाही तुमच्यापर्यंत आमचे महादेव कावळे मिठाई द्यायला येतील हा विश्वास